एसटी बस व ट्रकचा भीषण अपघात, 2 जणांचा मृत्यू, 8 गंभीर जखमी. चंद्रपूर वणी यवतमाळ जाणारी बस दिनांक 4 डिसेंबर रोजी रात्री 8:20 वाजताच्या सुमारास यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यातील जळका फाट्याजवळ करंजीहून वणीकडे जाणाऱ्या ट्रकला धडकली आणि त्यात 10 जण जखमी झाले. अपघात इतका भीषण होता की बस ट्रकला धडकली आणि रस्त्यावरून 500 मीटर खाली पडली. चंद्रपूर वणी यवतमाळ बस जी डझनभर स्थलांतरितांना घेऊन जात होती, नेहमीप्रमाणे निघाली. थंड हवामान आणि रात्रीच्या वेळेमुळे बसमध्ये कमी प्रवासी होते. मारेगाव तहसीलपासून 20 किलोमीटर अंतर कापल्यानंतर बस क्रमांक MH 40 Y 5782 ही जळका फाट्याजवळ करंजीकडे जाणाऱ्या ट्रकला धडकली. ही टक्कर इतकी भीषण होती की बस पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आणि चालक गंभीर जखमी झाला. बस चालकाविना 500 मीटर स्वतःहून पुढे जाऊ लागली. परिस्थिती लक्षात येताच चालकाने अपघातप्रवण अनियंत्रित बस नियंत्रित केली आणि रस्त्याच्या कडेला उभी केली. घटनेची माहिती मिळताच जळका गावातील रहिवासी आणि वाहन मालकांनी पीडितांना जवळच्या खासगी रुग्णालयात नेले. डॉक्टरांनी 2 प्रवाशांना मृत घोषित केले. तवनाथ शिवाजी काचे, अकुलंगा, लातूर जिल्हा आणि भीमराव मरसकोल्हे अशी मृतकांची नाव आहे. तर शुभम ठोंबरे, रोहित एकोणकर, सचिन झिलपे, अमोल संतोष खिलके, प्रसाद चिंचोलकर, विमल मरसकोल्हे, दुर्गा ठाकरे, नरेंद्र मडावी आणि भीमराव मडावी हे जखमी झाले. जखमींना यवतमाळ जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आले. किरकोळ जखमी झालेल्या 2 प्रवाशांना जवळच्या पांढरकवडा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सदर घटनेचा पुढील तपास मारेगाव पोलीस करीत आहे. मारेगावसाठी प्रतिनिधी उमर शरीफ.